बोलतो तुम्ही.
हो.
सात हजार झाले आपले. ठेवा बरं. माल आहे, नारळ आहे.
गणेश शेठ बघा.
चाल ना.
शेठ, आपले सहा हजार रुपये घ्या.
हा काठमांडू टाका. काय बोलता? घाबरायचं काय कारण?
बोला.
सहा हजार रुपये घ्या.
सहा हजार रुपये, सात हजार झाले,
सात हजार झाले.
शंभर झाले,
सात हजार शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सात हजार सहाशे, सातशे, सात हजार आठशे, नऊशे, सात हजार नऊशे, पुरे आठ हजार रुपये,
सहाशे झाले, आठशे झाले, आठ हजार शंभर घ्या,
शंभर, दोनशे,
आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे, आठ हजार तीनशे, आठ हजार चारशे रुपये,
तीनशे घ्या, चारशे घ्या, पाचशे घ्या,
एक्कावन्न, सहाशे,
आठ हजार पाचशे रुपये, आठ हजार सहाशे,
सातशे करा.
आठशे, आठशे,
आठ हजार सातशे, आठ हजार आठशे,
शेठ, नऊ हजार रुपये
नऊशे.
आठ, पुरे नऊ हजार रुपये, नऊ हजार रुपये,
घेता का?
हे बी करून
नऊ हजार रुपये. हे बी
देऊन टाका.
घ्या पाच हजार रुपये.
सहा हजार, सहा हजार झाले
पाच हजार रुपये,
शंभर,
आपले.
पाच हजार शंभर,
सहा हजार आपले.
दोनशे,
सहा हजार रुपये, सहा हजार रुपये, सहा हजार रुपये एस एफ.
देऊन टाका. यम यम राऊंडला टाकले सहा हजार रुपये.
बोला. तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे,
तीन हजार रुपये, एकतीसशे, चौतीसशे,
चौतीसशे, सदतीसशे,
चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, पुरे चार हजार रुपये,
सदतीसशे, चार हजार रुपये,
शंभर, दोनशे,
चार हजार शंभर, चार हजार
दोनशे करा,
तीनशे, चारशे, पाचशे,
दोनशे, चार हजार तीनशे, चार हजार चारशे, चार हजार
पाचशे करा शेठ.
सहाशे, सहाशे.
पाचशे, चार हजार सहाशे रुपये, चार हजार सहाशे रुपये एस एफ.
मांडा.
हा, एम राऊंड करा.
घ्या पंचवीसशे रुपये,
पंचवीसशे, सत्तावीसशे,
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
सत्तावीसशे, एकोणतीसशे,
एकोणतीसशे, तीन, एकतीसशे, बत्तीसशे,
एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे,
एकावन्न, एकावन्न,
तेहतीसशे, चौतीसशे,
एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न,
एकावन्न,
पस्तीसशे, छत्तीसशे, छत्तीसशे,
चौतीसशे, पुरे पस्तीसशे रुपये,
छत्तीसशे घ्या.
सदतीसशे, अडतीसशे.
छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, पुरे चार हजार रुपये,
शेठ, चार हजार घ्या.
देऊन टाका.
चार हजार रुपये एस एफ.
एम राऊंडला करा. येस, कुठं करता? पैसे देणार द्या.
एकवीसशे एकवीसशे
एकवीसशे इतकी टप लागेल तेव्हा शेतकरी.
कशामुळे?
करा करा एकवीसशे
एकवीसशे.
अहो मला पाहिजे तसं, असं नाही ना.
घ्या. एकवीसशे माल आहे.
माल आहे.
घ्या घ्या,
माल सोनं आहे, सोनं.
बरं, उद्या रेट द्यायची आहे, असं नाही ना काय.
चला घ्या.
एकवीसशे.
एकवीसशे,
एकवीसशे,
एकवीसशे रुपये,
बावीसशे,
एकावन्न,
एकावन्न रुपये, बावीसशे,
तेवीसशे,
एकावन्न,
एकावन्न, तेवीसशे,
चोवीसशे,
एकावन्न,
एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे, एकावन्न,
पंचवीसशे, सव्वीसशे,
सव्वीसशे,
सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे,
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे.
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार
तीन हजार आपले.
मांडा.
रुपये, तीन हजार रुपये एस एफ.
राऊंड.
शेठ, पंधराशे रुपये घ्या आपला.
पंधराशे,
सोळाशे,
एकावन्न,
सोळाशे,
सतराशे,
एकावन्न,
खरडा माल सतराशे,
सतराशे, अठराशे,
एकावन्न,
एकावन्न, अठराशे,
एकोणीसशे,
एकावन्न,
एकोणीसशे, एकावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट
एकावन्न, एकवीसशे करा आपले. एकावन्न करा.
बावीसशे करा.
रुपये, एकाहत्तर रुपये, पुरे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये एस एफ. एकावन्न, चौदाशे, चौदा, एकावन्न,
एकावन्न, पंधराशे,
पंधराशे, पंधरा,
एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे,
एकावन्न,
एकावन्न,
पंधराशे एकावन्न,
सोळाशे करा शेठ.
सोळाशे, सोळाशे एकावन्न करा.
एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे सोळाशे, सोळाशे एकावन्न, पुरे
सतराशे.
सतराशे करा.
सतराशे रुपये, सतराशे रुपये एस एफ.
अरे करू बघ.
शेट तीनशे रुपये करा आपले.
दोनशे तीनशे रुपये, एकावन्न रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये हर मार्का.
एकावन्न करा. मांडा त्यांनाच मांडा.
बोला. चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीसशे, एक पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये हे बी.
पस्तीसशे, सदतीसशे, एक्केचाळीसशे, त्रेचाळीसशे, शेहेचाळीसशे, शेट पाच हजार रुपये घ्या आपले. या पंचवीसशे, सत्तावीसशे, एकोणतीसशे,
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न, एकतीसशे रुपये, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये यमरावण.
एकतीसशे करा शेट, बत्तीसशे करा. या पंधराशे रुपये.
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बावीसशे, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे एकावन्न रुपये, पंचवीसशे एकावन्न रुपये सिरावण.
एकावन्न, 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 एकावन्न,
अकराशे,
अकराशे, बाराशे एकावन्न, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे, पंधरा एकावन्न, सोळाशे, सोळा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे, सतरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, हा?
तेराशे, एकावन्न, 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 सोळाशे, सतराशे, एकसष्ट,
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये सिरावण.
या आठशे रुपये.
सातशे, आठशे रुपये, एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार अकराशे एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे रुपये सिरावण.
एकावन्न. चला खाडा.
बोला. एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे, बाराशे, बारा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे, तेरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस के.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, तेराशे. या पाचशे एकावन्न, एकावन्न, एकसष्ट,
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, सहाशे, सहाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सातशे, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, आठशे रुपये, आठशे रुपये गणेश.
वीस,
पाच हजार शंभर, पाच हजार दोनशे, पाच तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सहा हजार रुपये, सहा शंभर, सहा दोनशे, सहा तीनशे, सहा चारशे, सहा पाचशे, सहा सहाशे, पुरे सात हजार रुपये, सात हजार रुपये, सात हजार रुपये, सात हजार रुपये एस एफ.
दोनशे, तीनशे, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, शेट सात हजार रुपये घ्या.
चार हजार रुपये, एक्केचाळीसशे, बेचाळीस, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे, शेहेचाळीस, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार रुपये एस एफ.
एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, शेहेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार रुपये करा.
बोला.
या पंचवीसशे, सत्तावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, एकावन्न करा.
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार आणि एकावन्न रुपये, एकतीसशे रुपये गणेश.
म्हणा.
पंधराशे,
पंधराशे रुपये, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न,
दोन हजार एकावन्न, एकवीसशे, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, बरं पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस एफ.
एकवीसशे, एकावन्न, एकावन्न, एकावन्न. चला खरडा.
बारा, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधराशे, पंधराशे एकावन्न,
बारा, चौदाशे, एकावन्न, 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 सोळाशे घ्या,
सोळा एकावन्न,
सोळाशे, सोळा एकावन्न, सतराशे रुपये, सतराशे एकावन्न, पुढे अठराशे रुपये, अठराशे एकावन्न, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये एस के.
सतराशे घ्या, अठराशे घ्या शेठ, एकोणीसशे करा शेठ, एक हजार घ्या.
एक हजार रुपये, अकराशे, बाराशे, एकावन्न, तेराशे,
एकावन्न, तेराशे
चौदाशे, पंधराशे लिहा.
एकावन्न, चौदाशे, पंधराशे रुपये एस एफ.
पाच हजार लिहा.
पुरे पाच हजार रुपये, पाच हजार रुपये हे बी करू का हे बी?
घ्या, पंचवीसशे,
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार शंभर, तीन हजार दोनशे, तीन हजार तीनशे, तीन हजार चारशे, तीन हजार पाचशे रुपये, तीन हजार पाचशे रुपये आर्यस.
अठ्ठावीसशे, तीन हजार शंभर करा, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे करा शेठ. दोन हजार रुपये घ्या. दोन हजार
चला घ्या.
दोन हजार रुपये, एकवीसशे,
एकवीसशे, एकवीसशे,
एकावन्न, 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 पंचवीसशे,
बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, एकावन्न, पुरे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास,
पन्नास,
सव्वीसशे करा शेठ.
पुरे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये हरियास.
सत्तावीसशे लिहा.
बोला.
शेट घ्या एक हजार,
एक हजार रुपये,
पंधराशे,
पंधराशे,
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये,
एकावन्न, एकावन्न करा.
दोन हजार लिहा.
मांडा,
दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये आर्यस.
एकवीसशे करा आपलं.
चला पुढे.
बोला.
एक हजार रुपये, एकावन्न, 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 एकसष्ट,
एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, तेरा एकावन्न,
तेरा एकावन्न, पंधराशे लिहा.
चौदाशे एकावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये हरियास.
पंधराशे.
बोला खरडा.
चला शेठ, एक हजार रुपये घ्या आपला.
एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे,
एकावन्न,
बाराशे, बारा पन्नास,
एकावन्न, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
साठ,
तेराशे.
तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदा दहा, वीस, तीस, चाळीस, चौदा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे पंधराशे रुपये, पंधराशे दहा, पंधराशे वीस, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये एमरावण.
एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, साठ. शेठ पंधराशे घ्या. शेठ पन्नास करून मांडा आपले.
बोला.
घ्या सातशे रुपये घ्या.
सहाशे सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे, आठशे एकावन्न, नऊशे रुपये, नऊशे दहा, वीस तीस चाळीस, नऊशे पन्नास रुपये, नऊशे साठ रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये पिके पिके पाचशे रुपये, सहाशे रुपये,
एकावन्न, एकावन्न, दहा करा, वीस, पन्नास, सत्तर करा,
एकावन्न, सातशे, आठशे,
एकावन्न रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये एल जी.
सोळाशे एकावन्न, सतराशे एकावन्न, अठराशे करा, एकावन्न करा, एकोणीसशे करा, एकावन्न, दोन हजार करा.
सोळाशे एकावन्न, सतराशे एकावन्न, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न, एकोणीसशे एकावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस
घ्या एक हजार रुपये.
एक हजार अकराशे, बाराशे, बारा एकावन्न, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे पन्नास रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एमराऊंड.
एकावन्न, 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 घ्या आठशे रुपये.
सातशे, आठशे, एक हजार, अकराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस डब्ल्यू.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, बाराशे,
बोला.
तेहतीसशे, पस्तीसशे,
तेहतीसशे, चौतीसशे, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये ए बी. बोला.
घ्या पंधराशे, एकावन्न, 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 सव्वीसशे,
एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे एकावन्न, पुरे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये हे बी.
घ्या पंधराशे, सोळाशे, सतराशे, एकोणीसशे, दोन हजार,
पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, वीस तीस चाळीस, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये हे बी.
वीस, एकवीसशे करा, अकराशे घ्या, एकावन्न, एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न करा, पंधराशे करा, पंधराशे करा,
अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे, बारा एकावन्न, तेराशे, तेरा दहा एकावन्न, चौदाशे, चौदा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे पंधराशे रुपये, पंधराशे.
दहा करा, दहा करा,
हा झालंय, माहिती आहे.
दहा करा आपले
पंधराशे दहा, पंधराशे वीस, पंधराशे वीस रुपये हे बी.
मांडा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.